तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरत जाऊ नका, कारण की तुम्ही सगळी लाईक करायला विसरताय, त्यामुळं लाईक एक तुमचा एक लाईक नसल्यामुळे व्हिडिओ पुढं जात नाही माझा. म्हणून तुमच्या लाईकची एक गरज आहे मला, तर त्यासाठी एक लाईक करत जावा प्लीज. तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि एवढी थंडी वाजायला लागली ना आता ह्या दोन तीन दिवसात तर लय थंडी वाजायला लागली आहे. स्वेटर तर काय कानाचं काळू वाटा नाही आणि त्यामुळं म्हणजे अंगात घातलेलं, त्यामुळं माझं चाललं होतं झाडू मारायचं इथं. आणि काय होतं आहे, ती प्लास्टिकचा झाडू असल्यामुळं ना त्या झाडूला एवढी म्हणजे घाण चिटकती ना सगळी लई, आणि म्हणून हळूहळू हळूहळू झाडून काढावं लागतं. तसं तर माझा रोजचा स्पीड असाच असतो आहे, कारण की जास्त मी करत नाही, हळूहळूच माझं काम असते. मला जसं होईल तसं जसं होईल तसं, कारण की घरातली पण कचरा घाण सगळी निघाली पाहिजे. उगं फारा फारा झाडून त्याचा काय उपयोग नाही. तर काय झालं तर माहिती आहे का, माहीनं मला दोन अडीच वाजेपर्यंत जागवलं होतं रात्रीच्या. माहीसाठी मी जागीच होते दोन अडीच वाजेपर्यंत. तर उशीर झाला होता उठायला त्यामुळं, कारण की माहीला आहे ना रात्रभर खोकला होता आणि तिला खोकल्यानं अजिबात कसलाच दम निघत नव्हता. आणि माहीनं आता सव्वीस जानेवारीला डान्समध्ये भाग घेतला आहे, मला तर टेन्शन आले, तरी पण तिला रात्री दवाखान्यातून आणली, त्या दिवशी दवाखान्यातून आणली, दोनदा दवाखान्यातून आणायचं झालं, पण तिचा खोकला काही राहिला नव्हता माहीचा. त्यासाठी माहीला बाहेर झोपवली आणि सकाळ सकाळ आणि परत मग म्हणलं घर झाडून काढावं, कारण की उशीर झाल्यावर परत ती सगळा राडा आणि तिने एकदम, तुम्ही तर बघितलंच आहे गेल्या वेळेच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं आहे, सकाळ सकाळ इथं गाणी चालू असली का नाही मग मला व्हिडिओ नाही काढू वाटत आहे, म्हणून आवाज मला इथं म्यूट करावा लागतो आहे. तर त्यासाठी प्लीज मला तुमची साथ पाहिजे सगळ्यांची. आणि व्हिडिओला लाईक करत जावा, व्हिडिओला नाही लाईक केला की मग व्हिडिओ पुढं पळत नाही आणि मग व्हिडिओ काढायला मूड येत नाही. बघू, माझा मोबाईल पण बिघडत चालला आहे हळूहळू, आता काय काय करावं काय माहिती, सगळं असं एकदम गाठून आल्यासारखं झालं आहे. तर चला माझं सगळं काम आवरते मी पहिलं. चहा झाला आता माझा, पीठ मळायचं चालू झालं आहे आता, पीठ मळून घेते एवढं. पीठ मळायचं आहे, पीठ मळून घेते आणि चपात्या करते. दोघींपुरतंच पीठ मळले, माहीपुरतं आणि माझ्यापुरतं. माझ्या आज डोळ्यांची वाट लागली, डोळं माझं सुजल्यात आज, आणि चेहऱ्याची पण वाट लागली, सगळे सुजलंय तोंड पण माझं आज, त्यामुळं असं हे दिसतंय लय. मला दिसा नाही, डोळं बारीक झालंय माझं, सुजल्यात त्यामुळं. तर चला पीठ मळून घेते.
अय पर्यट, अय पर्यट, पर्यट.
बघितलं का कसा टाकायचा व्हिडिओ आम्ही, हा कसा टाकायचा व्हिडिओ? घरात गाण्याचा आवाज एवढा येतोय म्हणल्यावर काय करायचं? आणि हे आरडतात, त्याला आवाज बंद करा म्हणतात. या मरणाचा आवाज करतात सकाळ सकाळ तर करतातच करतात या मरणाचा. हळू आवाजात त्यांची त्यांची गाणीच ऐकत नाही ती. तसली कसलीच हळू आवाजात गाणी ऐकत नाही तर लय ताप आहे आम्हाला. आणि करतात ती करतात पत्रा आमचा त्यांच्याबरोबर आमचा हादरतो, एवढा डीजे लावते ती या मोठे मोठ्याने. आता पडल्यात घासायला. त्यांनी गेलं तर तिकडं पलीकडं रिक्षा हे करायला, रिक्षा घेऊन तिकडं गेले तर आता ती त्याला सांगायला आवाज कमी कर म्हणून. बघा की आता आवाज कमी होतोय का, लगेच कमी होईल आवाज. त्यांच्या घरी जावं लागते सांगायला त्यांना. आणि इथून इथंच खिडकी आहे त्यांच्या घराची, हो का, ही इथंच खिडकीच आहे इथं, हो का, हो का, खिडकी इथंच आहे. ह्या खिडकीतून आवाज देऊन जरी सांगितला ना तरी तो आवाज कमी करत नाही अजिबात कसलाच. मला त्या आवाजामुळेच व्हिडिओ करता येत नाही सकाळ सकाळ, आणि मी म्हणून मी सकाळ सकाळचा व्हिडिओ जास्त करत नाही. मग म्यूट करत असते मी ह्या गाण्याच्या आवाजामुळं. मग मला माझं स्वतःचं काय बोलत असते मी काय नसते केला बंद. बघा माहीचं पप्पा आलं रिक्षात जाऊन सांगू. एवढं नसून नाही दुसऱ्याला त्रास द्यायचा, आज इतकं पण नाही करावं, लय म्हणजे लय लय होतं या. रातचा तर रातचा पण आवाज वाढवते ती या कवा कवा. काय झालं वा?
अगं ते चालू करून दुकानाला गेलत्या.
हा मग
दुकानाला गेलत्या.
चालू करून
हा.
मग आता कोणी बंद केलं?
मग सांगितलं ना निरोप जाऊन तिकडं.
तर चला आता वाटाणा पण ठेवून देते ह्याच्यातच फ्रीजमध्ये. असं मी अशा जाळ्या ठेवत असते माळव्याला, त्यामुळं कसं खराब पण होत नाही आणि चांगलं पण राहतंय बघा. इथंच ठेवते खाली, चारी पण नाही बसत चारी, तिथं ठेवते वरती. आणि हा डब्बा पण आहे माझा, ह्याच्यात पण काय पण ठेवत असते मी. आणि अजून एक डब्बा आहे माझा. तर चला इकडं एवढंच माळवच आहे फक्त फ्रीजमध्ये, बाकी नाही काय. आता कोथिंबीर नीट करून ठेवायची.
हा होतंय.
न्यायाचा विचार करताना भावना बाजूला ठेवायची असते का?
चल. अगं औषधच असते ती.
भावना महत्वाची आहे, पण सत्य आणि न्याय हेही तितकंच महत्वाचं आहे.
चल.
तूही तुझं सत्य शोध, तुला नक्की मार्ग मिळेल.
ही बाई ही इथे का आली होती?
ही कडू आहे.
म्हणजे तू ओळखतेस का त्यांना? अगं नाही, जर भूत नव्हतंच तर मग ती बिंब काळी कशी काय पडली?
काय थोडं पाणी की कडू थोडं.
जरा जराशी खुले बोले बोले.
आता जरा चांगलं पाजायला लागलेत पप्पा.
नवसाच आहे माझा नवरा. नवस फेडायला तुला वीवर्सकडे जायचंय, कपडे घ्यावं लागेल.
अवन्या,
पोटभर कॉमेडी नवरा माझा नवसाचा उद्या दुपारी एक वाजता.
भूत आला जवळ रे.
काय छान लागलं जरा की वाटा की पाणी.
सोबत जाऊ. काही नाही होणार.
पाणी राहू दे, ह्याच्यात औषध वाटायचं असतं.
यामुळे काही नाही होणार.
जेव्हा डेटॉलने काही नाही होणार, मग रोज डेटॉल का वापरता?
यासाठी की आजार पसरवणारे जर्म्स आपल्यापासून दूर राहिले तरच त्यांच्यापासून आपल्याला काही नाही होणार. ज्या घरांमध्ये डेटॉल दररोज वापरले जाते तिथे लोक कमी आजारी पडतात.
बस.
आपल्या लोकांची सुरक्षा रोज डेटॉल जरासे. या पांढरे केस झाले, हेना ट्राय करू? सर्वांना सांगायचे की तू कलर केलायस?
पाणी होतं त्याच्यात, हे काय पाणी तांब्यातलं.
नाही ना?
बरं पाहिजे.
मग माझा Garnier black natural stem colour try कर. यात आहे बदाम तेलाचं पोषण. फक्त पंधरा मिनिटात देतो हेनाच्या तुलनेत इतके नॅचरल लुकिंग केस की तुम्ही कलर कराल आणि कोणाला कळणारही नाही.
मी पात्र आली परत.
ट्राय करा गार्नियर ब्लॅक नॅचरल.